नमस्कार मित्रांनो, आपण या बीड जिल्ह्याचा जे काही आता दोन चौथ्या टप्प्यातलं जे इलेक्शन झालेलं आहे त्या इलेक्शनमधला आपण एक्झिट पोल जनतेतल्या मनातला जो पोल आहे ते जाणून घेणार आहोत. बीड या जिल्ह्यामध्ये मुख्य लढत ही बजरंग सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे आपल्याला असे दिसायला मिळालेलं असून तर या बीड जिल्ह्यामध्ये सध्याला वातावरण हे जातीय वातावरण सध्याला बीड या जिल्ह्यामध्ये झालेलं असून पंकजाताई मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे अशी लढत आपल्याला दिसायला मिळत आहे. पण आता सध्याला बजरंग सोनवणे हे निवडून येतील की पंकजाताई मुंडे निवडून येतील? कारण बजरंग सोनवणे यांचा जे काही मीडियाच्या माध्यमातून आपल्याला जो पोल दिसलेला आहे त्या पोलद्वारे तर समजलेलाच आहे की पंकजा मुंडे यांचा पराभव इथे बीडमध्ये होणार असून इथे बजरंग सोनवणे यांचा विजय होण्याची शक्यता वाटत आहे. तर आपण या लाईव्हमध्ये बघूया. मित्रांनो, आपण कमेंटद्वारे कमेंट करून कळू शकता या बीड जिल्ह्यामध्ये विजय कोण मिळवणार आहे. आपल्याला या मीडियाच्या माध्यमातून आज एक्झिट पोल मिळालेला असून त्यामध्ये बजरंग सोनवणे तुतारी वाजणार आहे असा एक्झिट पोल मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेला असून आणि त्याचबरोबर बजरंग सोनवणे हे निवडून येण्याची शक्यता बीड जिल्ह्यामध्ये वाटत आहे. आणि पंकजा मुंडे ह्या यांचासुद्धा या दोघांचा पैकी विजय कोण मिळवतील आपण कमेंटद्वारे कमेंट करून कळवा. कारण दोन हजार चोवीसमध्ये ही मुख्य लढत होताना आपल्याला दिसत आहे. कारण बीड या जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं फॅक्टरसुद्धा इथे बजरंग सोनवणे यांच्या विरुद्ध बजरंग सोनवणे यांनी ज्या काही प्रचारादरम्यानमध्ये त्यांनी मराठा समाजाचे जेवढे काही प्रश्न असतील, श्री मनोज जरांगे पाटील यांचे प्रश्नसुद्धा मी म संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करल असं सुद्धा त्यांनी सभेमध्ये म्हटलेलं आहे. तर मराठा समाज हा त्यांच्या बाजूने उभा राहण्याची शक्यता सुद्धा आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये दिसायला मिळणार आहे. तर त्यामुळे बीड या जिल्ह्यामध्ये प पंकजाताई मुंडे यांचा पराभव होण्याची शक्यता आपल्याला इथे वाटत आहे आणि बजरंग सोनवणे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. कारण मीडियाच्या माध्यमातून आपण एक्झिट पोल जाणून घेतलेला असून त्या बीड एक्झिट पोलमध्ये पंकजा पंकजा मुंडे हा पराभव पराभव झालेला असून विजय पराभव यांचा पराभव झालेला असून बजरंग सोनवणे हे विजय मिळवू शकतील असंही त्यांना मीडियाच्या माध्यमातून एक्झिट पोलद्वारे समोर आलेलं आहे. पण या मीडियाच्या माध्यमातून जो पोल समोर आलेला आहे तर तो आपण बाजूला ठेवून आपण आज जनतेतला मनातला पोल जाणून घेणार आहोत. बीड या जिल्ह्यामध्ये निश्चित विजय कोण मिळवतील आपण कमेंटद्वारे कमेंट कमेंट करून कळवा. मित्रांनो, आपण बीड या जिल्ह्याच्या मतदारसंघामधून असाल तर आपण बिनधास्तपणे कमेंटद्वारे कमेंट करून कळवू शकता. याच्या माध्यमातून आपण एक अंदाज लावू शकतो की या बीड जिल्ह्यामध्ये कोणाचा विजय होणार आहे. चौथ्या टप्प्याचं इलेक्शनसुद्धा पार पडलेलं आहे आणि आणखी तीन टप्पे आणखी इलेक्शनाचे बाकी आहे. कारण टोटल सात टप्पे हे इलेक्शन इलेक्शनामध्ये लोकसभेच्या इलेक्शनाच्या आहे आणि आता सध्याला चार टप्पेसुद्धा कंप्लीट झालेले आहे. पुढील चार जूनला याचा निकालसुद्धा लागणार आहे आणि आता सात पाचव्या टप्प्याचं इलेक्शनसुद्धा होणार असून सध्याला महाराष्ट्रातील चौथ्या टप्प्याचं इलेक्शन झालेलं असून आणि संपूर्ण देशातलंही चौथ्या टप्प्याचं इलेक्शन पार पडलेलं आहे आणि येत्या दोन हजार चोवीसमध्ये सहा जून चार जूनला याचा निकालसुद्धा लागणार आहे. पण त्या निकालाच्या अगोदर जो काही एक्झिट पोल आपण जाणून घेणार जाणून घेत आहोत की जनतेतला मनातला जो पोल आहे आणि जनतेच्या मनात नेमकं बीड या जिल्ह्यामध्ये विजय कोण मिळवतील हे सुद्धा आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. कारण बीड या जिल्ह्यामध्ये जातीय समीकरण पाहायला आपल्याला याच्या अगोदरही सुद्धा मिळालेलं आहे आणि या निवडणुकीला सुद्धा पाहायला मिळत आहे. त्यामुळे बीड या जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं सुद्धा लक्ष लागलेलं असून बीड या जिल्ह्यात बजरंग सोनवणे तुतारी शरद पवार यांच्या पक्षाकडून लढत असून आणि त्यांच्या विरोधामध्ये बी जे पी पक्षाकडून लढणारे पंकजा मुंडे यांची लढत आपल्याला मुख्य लढत पाहायला मिळालेली असून तर या दोघांपैकी विजय कोण मिळवतील हे सुद्धा जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, कमेंटद्वारे आपण बिनधास्तपणे कमेंट करा, या दोघांपैकी विजय कोण मिळवतील, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे? कारण बाप्पा यांचं नाव आपण ज्या मीडियाच्या माध्यमातून एक्झिट पोल ज्यावेळेस मतदाराच्या अगोदर मतदानांच्या मतदान ज्या दिवशीच्या अगोदरचे जो प्रचार प्रसार चालू होता त्या प्रचाराच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांनीच बघितलं असेल की ज्यावेळेस जनतेला बीड या जि जनते जनतेला विचारलं जात होते की बीड या जिल्ह्याचा विकास झाला का, तर संपूर्ण जनता असं म्हणत होते की बीड या जिल्ह्याचा कुठेही विकास झालेला नाही आणि आम्ही आता बीड या जिल्ह्याचे नवीन खासदार म्हणून इथे निवडून बाप्पा यांना आम्ही निवडून देणार आहोत, असंही संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलंच असेल. पण त्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यावेळेस बघितलं असेल. पण सध्याला आपण या जनतेतल्या मनातला जो कौल आहे, मतदान तेरा तारखेला झालेला असून आता आपण या जनतेतल्या मनातला कौल जाणून घेत आहोत आणि या दोन हजार चोवीसमध्ये भावी खासदार बीडचे कोण होतील, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे? कारण मुख्य लढत आपल्याला बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे आपल्याला असे दि दिसायला मिळालेले असून तर या बीडमध्ये विजय कोण मिळवतील हे सुद्धा जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे.
कारण मुख्य लढत ही सोनवणे वर्सेस मुंडे अशी आपल्याला दिसायला मिळत आहे आणि बीडमध्ये कोणाचा पराभव होणार आहे आणि कोणाचा विजय होणार आहे हे आपण जनतेतल्या मनातला खोल जाणून घेत आहोत. आपण या मीडियाच्या माध्यमातून आणि एक्झिट पोल स्टाई लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून आपण बीड या जिल्ह्याचा एक्झिट पोल जाणून घेण्याचा प्रयत्न कर करत आहोत. चला मित्रांनो, कमेंटद्वारे कमेंट करून कळवा, येत्या दोन हजार चोवीसमध्ये बीडचा भावी खासदार कोण होणार, मुंडे की मुंडे की बजरंग सोनवणे? मुख्य लढत ही बजरंग सोनवणे वर्सेस पंकजाताई मुंडे अशी आपल्याला दिसायला मिळालेले असून तर आजच्या मीडियाच्या एक्झिट पोलद्वारे आपल्याला ज्या पोल पोल जो घेतला जात असतो त्या पोलच्या माध्यमातून पंकजाताई मुंडे यांचा पराभव झालेला असून आणि बजरंग सोनवणे यांचा विजय झालेला आपल्याला तिथं मिळा या मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळालेला असून पण आपण जनतेतल्या मनातला जो पोल आहे ते जाणून घेण्याचं काम आपण या लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. आपल्या मनातला जे काही पोल असेल तुम्ही लाईव्हच्या कमेंटद्वारे कळवू कळवू शकता. चला मित्रांनो, आपण आणखी दोन मिनटं लाईव्ह असणार आहोत आणि आपण असं वेळात वेळ देऊन आपण लाईव्हला येत आहात येत आहात आणि आपण असंच प्रेम या चॅनलला देत आहात त्याबद्दल सर्वांचे आभार, मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण असंच प्रेम पुढेही देत राहा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुम्हीही आपल्या चॅनलला प्रेम देत राहा, आपणही तुमच्या तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आपण या लाईव्हमध्ये जाणून घेतलं आहे की पंकजाताई मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे ही मुख्य लढत असून हे आपल्याला या बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालेले आहे आणि बीड जिल्ह्याचं सध्याचं राजकारण हे जातीय राजकारण दिसायला आपल्याला मिळालेलं आहे आहे आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे ही लोकसभेच्या निवडणूकसुद्धा हा फॅक्टर खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे बीड बीड जिल्ह्यामध्ये विजय मिळवणं आणि परा पराभव कोणाचा होणार आहे आणि विजय कोणाचा होणार आहे हे सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. येत्या चार जूनला याचा निकालसुद्धा लागणार आहे, पण त्या निकालाच्या अगोदर आपण जो काही एक्झिट पोल घेतला जात असतो त्या पोलद्वारे आपण जाणून घेतलेला आहे की आज जे बीड जे काही लो सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे काही पोल आपल्याला समोर आलेला आहे त्यामध्ये तर पंकजाताई यांचा पराभव झालेला असून आणि बजरंग सोनवणे यांचा विजय झालेला आपल्याला दिसायला मिळालेला आहे. म्हणजे मीडियाच्या माध्यमातून जो काही पोल घेतला गेलेला आहे त्या पोलच्या माध्यमातून हे जा दिसायला आपल्याला मिळालं आहे की इथे मुंडे यांचा पराभूत परा यांचा जे काही पराभव झालेला असून आणि बजरंग सोनवणे यांचा विजय झालेला असं पाहायला मिळालेलं आहे. आणि आपण मीडियाच्या माध्यमातून या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून आपण जनतेतल्या मनातला पोल जो आहे ते जाणून घेण्याचं काम आपण या लाईव्हमध्ये करत आहोत. आपण ही वेळात वेळ काढून एवढ्या रात्रीला सुद्धा आपण लाईव्हला आहात त्याबद्दल सर्वांचे आभार. मित्रांनो, आपण वेळात वेळ काढून या चॅनलला आपण कमेंट देत आहे त्याबद्दल सुद्धा सर्वांचे आभार. असंच प्रेम आपण या चॅनलला देत राहा, असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सर्वांना माझ्या चॅनलद्वारे आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण हे बीड या जिल्ह्याचं एक्झिट पोल घेत आहोत. चला मित्रांनो, आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग इथे बंद करूया. सर्वांना आपल्या चॅनल चॅनलला आल्याबद्दल सर्वांचे माझ्या म्हणजे या चॅनलला आपण व्हिजिट दिल्याबद्दल सर्वांचे आभार आहे आणि असंच प्रेम आपण तुम्ही पुढेही देत राहा. चला मित्रांनो, आपण लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, असाच नवीन व्हिडिओ टॉपिक तुमच्यापर्यंत घेऊन येऊया.